नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण पुणे एअरपोर्टमध्ये जे हँडीमॅन, हँडीवुमॅन, चालक, एक्झिक्युटिव्ह यासारख्या पदाची भरती निघालेली आहे, याचा जो आवेदन अर्ज आहे हा कशा प्रकारे भरायचा आहे याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. A I airport service limited Pune, तर यामध्ये दोनशे सत्तेचाळीस जागेची भरती निघालेली आहे आणि याचा सविस्तर माहितीचा व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे. तो जो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत हा जो अर्ज हा तुम्हाला कशा प्रकारे भरायचा आहे. तर बघा मित्रांनो, या सर्व पदासाठी या ठिकाणी मुलाखत घेतल्या जाणार आहे. प्रत्यक्ष मुलाखतीद्वारे तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. अर्ज भरून त्याला डॉक्युमेंट लावून ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत ठेवायचे आणि डायरेक्ट मुलाखतीला जायचं. हँडीमॅनसाठी मुलाखत होणार आहे एकोणीस आणि वीस एप्रिलला. ड्रायव्हरसाठी मुलाखत होणार आहे सतरा आणि अठरा एप्रिलला, वेळ आहे साडेनऊ ते साडेबाराच्या दरम्यान. ठीक आहे, तर बघा याचा अर्ज हा कशा प्रकारे भरायचा. तर तर बघा मित्रांनो, हे ज्या बॉक्स दिलेला आहे या बॉक्समध्ये काहीच भरायचं नाही, हे फक्त ऑफिशियल यूजसाठी आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्हाला फोटो चिटकावा लागेल आणि फोटोवर साईन करायची. ठीक आहे, फोटो चिटकायचा आणि फोटोवर साईन करायची, अशी अर्धी फोटोवर आली पाहिजे आणि अर्धी फोटोच्या खाली गेली पाहिजे. पोझिशन अप्लाइड फॉर, तुम्ही ज्या पोस्टसाठी अर्ज भरत असाल त्या पोस्टचं नाव या ठिकाणी लिहायचं. ठीक आहे, तर या ठिकाणी तुमच्याकडे जर एम्प्लॉयमेंट कार्ड असेल तर या ठिकाणी येस करायचं, नसेल तर नो करायचं. असेल तर येस करून या ठिकाणी त्याचा नंबर लिहायचा, नाही तर या ठिकाणी नो असं करून टाकायचं. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला तुमचं पूर्ण नाव लिहायचं आहे. ब्लॉक लेटर म्हणजे कॅपिटल लेटरमध्ये या ठिकाणी तुमचं पहिलं नाव लिहायचं, तुमचं वडिलाचं नाव लिहायचं आणि तुमचं आडनाव लिहायचं. या ठिकाणी तुम्हाला तुमच्या वडिलाचं नाव पूर्ण लिहावं लागेल. फादर्स नेम म्हटलेलं पूर्ण नाव लिहायचं वडिलाचं. या ठिकाणी तुम्हाला जन्मतारीख टाकावं लागेल. तर या ठिकाणी चार नंबर बघा, place and state of birth म्हणजे तुमचं जन्म ठिकाण टाकायचं आणि कंसात तुमचं स्टेट टाकायचं. समजा स्टेट महाराष्ट्र असेल तर कंसात महाराष्ट्र करायचं आणि जन्म कोणत्या ठिकाणी झाला ते या ठिकाणी टाकायचं. तर नंबर पाचमध्ये तुम्हाला करस्पॉन्डंट ॲड्रेसमध्ये सध्याचा पत्ता टाकावा लागेल. या ठिकाणी पिनकोड नंबर टाकायचा, या ठिकाणी स्टेट टाकायचं, महाराष्ट्र करायचं. तर मित्रांनो या ठिकाणी बघा, या ठिकाणी तुम्हाला मोबाईल क्रमांक टाकावा लागेल, या ठिकाणी ईमेल I D टाकावा लागेल आणि या ठिकाणी समोर टेलिफोन नंबर टाकून द्यायचा. ठीक आहे, टेलिफोन नंबर, मोबाईल नंबर आणि ईमेल I D या ठिकाणी तुम्हाला टाकावं लागेल. नंतर जेंडर या ठिकाणी मेल फिमेल असेल करायचं. नंबर सात, तर मित्रांनो बघा या ठिकाणी तुम्ही मॅरिड असाल तर या ठिकाणी मॅरिडच्या खाली क्रॉस करायचं, अनमॅरिड असेल तर अनमॅरिडच्या खाली असं क्रॉस करायचं आणि डिवोर्स झालेला असेल तर या ठिकाणी असं का क्रॉस करायचं किंवा विधवा असेल तर या ठिकाणी असं क्रॉस करायचं. ठीक आहे मित्रांनो, नंबर आठमध्ये बघा नॅशनॅलिटी इंडियन करायचं, रिलीजन हिंदू, बुद्धिस्ट, मुस्लिम, ख्रिश्चन जो काही तुमचा धर्म असेल या ठिकाणी टाकायचं.
मदर टंग मराठी करायचं आपली महाराष्ट्रवाले. अकरामध्ये पॅन कार्ड नंबर टाकायचा आणि बारामध्ये तुमचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा. नंबर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला कास्ट टाकायची आहे, तर तुमची सबकास्ट या ठिकाणी टाकावं लागेल. सबकास्ट म्हणजे तुमची जात, जात तुम्हाला या ठिकाणी टाकावं लागेल. जे काही जात असेल, समजा तुमची जर कुणबी असेल तर कुणबी टाकायचं, महार असेल तर महार टाकायचं, जे काही तुमची जात असेल तर या ठिकाणी टाकायचं. आणि तुमची जी कॅटेगरी असेल तर कॅटेगरीमध्ये तुम्हाला असं क्रॉस करावं लागेल, एस करायचं. ठीक आहे, समजा तुमची कॅटेगरी एस सी असेल तर एस सीवर असं क्रॉस करायचं, एस टी असेल तर एस टीवर असं क्रॉस करायचं, ओ बी सी असेल तर ओ बी सीवर करायचं. ठीक आहे मित्रांनो, हे माजी सैनिकसाठी आहे. नंतर हे पोलीस सर्व्हिससाठी आहे. तुम्ही जर कुठे गव्हर्नमेंट जॉब करत असाल त्यांच्यासाठी आहे, सोडून द्यायचं. तर सर्व ठिकाणी नो नो करायचं. तर या ठिकाणी तुम्हाला एज्युकेशन क्वालिफिकेशन टाकावं लागेल, व्यवस्थित भरायचं. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण माहिती दिलेली आहे, व्यवस्थित भरायची. तर मित्रांनो, हा अर्ज कशा प्रकारे भरायचा, जेव्हा मुंबईची जाहिरात आलेली होती तेव्हा मी हा व्हिडिओ बनवलेला होता. हा जो अर्ज फॉर्मॅट आहे तो अर्ज फॉर्मॅट सारखाच आहे, तो व्हिडिओ पाहून पण तुम्ही हा अर्ज भरू शकता. त्याची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर मुंबईचा फॉर्मॅट आणि पुण्याचा फॉर्मॅट सारखाच आहे, असेच असंच तुम्हाला हा अर्ज भरावा लागेल. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन, त्या ठिकाणी जाऊन तो व्हिडिओ पाहायचा आणि हा अर्ज भरायचा. ठीक आहे, काही अडचण येत असेल तर कमेंट करून विचारायचं. आणि अर्जासोबत तुम्ही जे काही डॉक्युमेंट जोडाल ते सर्व डॉक्युमेंट तुम्ही सेल्फ अटेस्ट करून जोडायचं. ठीक आहे, तर या ठिकाणी संपूर्ण यादी दिली आहे डॉक्युमेंटची. जे जे तुम्ही डॉक्युमेंट जोडाल त्याच्या बॉक्सच्या समोर असा क्रॉस करायचा. समजा तुम्ही फी जोडली असेल तर फीच्या समोर असं क्रॉस करायचा, जे मार्क्स जोडले असेल दहावीच्या मार्क्ससमोर असं क्रॉस करायचा. तर या ठिकाणी डॉक्युमेंटची लिस्ट दिलेली आहे, जे जे डॉक्युमेंट तुम्ही जोडाल ते संपूर्ण डॉक्युमेंटच्या समोर असं क्रॉस करून टाकायचा. ठीक आहे मित्रांनो, अर्ज कशा प्रकारे भरायचा त्याचा सविस्तर व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो संपूर्ण व्हिडिओ पाहू शकता. व्हिडिओ मुंबईचा होता तर हा व्हिडिओ पुण्याचा आहे. ठीक आहे, व्हिडिओ महत्त्वाचा शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.